वाचले. आता तुम्ही जर जरी ते दिलं तरी ते पुस्तक तुम्ही वाचू शकत नाही, कारण की ती भाषा जी आहे ना थोडी खानदेशी मिळती जुळती आहे आणि त्यामुळे त्याच्यात तेवढं आपल्याला कथा न का पाय सारखं पाहिजे, म्हणजे मग वाचायला इंटरेस्ट येतो. मग ते वाचलं तिथं बाबांनी येऊन जाऊन येऊन जाऊन चित्त जे वितुष्ट झालेलं आहे. आता तुम्हाला आपल्या सदृष्टी कुठे करायची, मी माझ्यावरून सांगतो. हे कधी आत्ता आत्ता ती चूक कश कुठं दुरुस्ती करायची, जसा एखादा गज आहे असा वाकडा आहे तर त्याला टोला कुठं मारावा लागेल, तसं दुरुस्ती कुठे करावं लागेल. इतक्या वर्षापासून बाबांनी सांगितलं दुरुस्ती अंतःकरणा ठिकाणी करायची आहे आणि ती पण विचाराने करायची आहे. सांगा तुम्ही, आपण विचाराकडे आपण लक्ष देतो का? आणि तुम्हाला जर लक्ष द्यायचं असेल, आपण खरोखर परमार्थाला पात्र आहोत का? ज्यावेळी आपण झोपतो त्यावेळेस तुमच्या आपल्या मनामध्ये कोणती, माझं सांगतो बरं का, आणि तसंच तुम्ही अनुभव असेल कदाचित की झोपताना तुमच्या आपल्या मनामध्ये वेदबाह्य विचार येतात का वेदाला संमत विचार येतात, याच्यावरून आपण ती डिग्री लावायची आहे. वास्तविक पाहता विचार कोणी थांबू शकत नाही, विचार माझे सुद्धा थांबले नाही अजून, पण कोणत्या विचाराच्या प्रवाहामध्ये वाहायचं आणि कोणत्या विचारापासून दूर झटकायचं त्यासाठी तुम्हाला आपलं साधन दिलं आहे. प्रबोध हे साधन आहे. घोड्याच्या पाठीवर जर खडा ठेवला तो फेकून देतो, तसं जर समजा तुम्हाला सोम साधण्याचं निश्चय झाला किंवा वळण लागलं तर वेदबाह्य विषय आला का तो लगेच झटकून देतो, म्हणजे ते ॲक्सेप्ट करत नाहीत. आपले प्रबोधा प्रबोधाच्या नेमकं बरे मला एकाने विचारलं, थोडंसं बोलतो आणि संपवतो. एकाने विचारलं प्रबोधाचं चिंतन करायचं का नाही करायचं, प्रबोधाचं चिंतन करायचं का नाही करायचं. म्हटलं केलं तरी चांगलं, नाही केलं तरी चांगलं. ते म्हणे तुम्ही असं गुडुमडं गुडुमडं काय उत्तर दिलं, केलं तरी चांगलं, नाही केलं तरी चांगलं. त्यांना असं म्हणायचं कोणी करावं आणि कोणी करू नये याचा अर्थ असा मला बोलायचं बुवा, कोणी करायचं प्रबोधाचं चिंतन नाही, कोणी करायचं नाही. तुम्ही शेतकरी आहे, तुम्ही आवत हाकलतात, आमच्याकडे कुळव म्हणतात, वखर म्हणतात काही ठिकाणी. तो हाकलताना, तो कुळव हाकलताना त्याला जर वसन लागला की हे बैलांना कळतं का हाकलणाऱ्याला कळतं? वसन लागलं वसान बैलाला, मग एवढं ते एवढं कळलं ना, बैल तर वसन काढू शकत नाही, जरी कळलं तरी, कळलं तर नाहीच, बैलांना कळतच नाही वसन गुतलं असं कळतच नाही, पण ज्याला कळलं त्यांनी काढायला पाहिजे ना. म्हणजे नेमकं काय बुवा. आणि ज्याचा अवताला वसनच लागलं नाही त्याने तो कुळव असं उंच करा, असं उभा करायची काय गरज आहे?
ज्यावेळेस वसन लागतं त्यावेळेस तुम्ही तो कुळं काय करता, असं उभा करतात ना. आणि ज्याचं वसन लागलंच नाही त्याला काय चिंतन करायची गरज आहे? चिंतन कोणी करायचंय? ज्यांच्या मनामध्ये विचार येतात. मग तुकाराम महाराज मागणी मागतात, देवा आता ऐसा कर उपकार देहाचा विसर किंवा हितदान देगा देवा तुझा विसर न व्हावा. म्हणून त्यांनी आता ध्यानी मनी पंढरीराया दुरुस्ती करायचा. आता हा जो आता बरेच सत्तावीस वर्ष होऊन गेले ना, मग आता हे कधी सांगणार? कर्म उपासना आज अरे मला काय म्हणजे लग्न झालं, साखरपुडा झाला, साखरपुडा झाला, लग्न झालं, सर्व झालं, आणि तरी जर समजा म्हणत असतील मालक कुठे आहे असं जर ती ताई म्हणत असेल किंवा तो जर म्हणत असेल, हां माडी होती पूर्वी, आता काय त्याला फ्लॅट म्हणतात, पूर्वी माडी राहायची. माडी लग्न झालं आणि पहिल्या मूळ दुसऱ्या मूळला आली ती बाई. आल्यानंतर हा काय करायचा, तिच्या पाठीमागे जायचा, ए मी तुझा मालक आहे बरं का, ए मी मालक आहे बरं का. आता ती लाजायची बिचारी, कोण सासू ऐकेल, ननन ऐकेल, कोण ऐकेल, ती काही प्रत्युत्तर देत नव्हतो. हा तिच्या पाठीमागे जायचा. ती गेली वरती माडीवर, वरती ते काय झोपले सकाळचे लोक, स्त्रियांना काम ते जाडजूड करायचं उठल्याबरोबर. हा वर गेला आणि सांगायला लागला, ए मी तुझं मालक आहे बरं का. तिने सुनावा पाहिला बावळट, जेव्हा टाळी वाजली तेव्हाच कळलं ना मी कोण आहे तू कोण आहे. हां, आता हे सिद्धांत दृष्टांत झाला, सिद्धांत सांगा तुम्ही. अहम ब्रह्मास्मी हा तुम्हाला ज्ञानाने बोध दिलेला आहे आणि ते एका फटक्यात कळलं ना आपल्याला, आपण ब्रह्म होतो, आपण देह नाही तर आपण कोणी आत्मा आहेत. पण निश्चय बुद्धीचा होण्यासाठी तुम्हाला चिंतनच करावं लागणार आहे. चिंतन चित्ताला लावी म्हणून सत्तावीस वर्ष झालेत. आणि तसं पाहिलं देवाला नावच नाही. मी तर आज जाहीर सांगतो, देवाला नाम द्यायला जन्माला आला नाही, नाम द्यायलाही जन्माला आला नाही, घ्यायला बी जन्माला आला नाही. कारण की वस्तूशी जाणू जाता की वस्तूशी तत्वता, तिथे जाणणारा जाणून घेणारा उरेल का? परंतु दोन गोष्टी अशा आहेत, परोक्षामध्ये भक्ती करत असताना साधनच वापर करावा लागेल साध्याची प्राप्ती होईपर्यंत. देवाला नावच नाही. मी आज टाकलेलं आहे, रामायण गुरुबोध देतो का, गुरु नाम देतो का, घेतो का, घेणारा घेतो का नाम? अरे नाम की कस काय तुम्ही तुमच्या नावाने हाका मारणार का? तुम्ही तुम्ही तुमच्या नावाने कधी हाका मारणार का? हां, देव प्राप्त करायची गरजच नाही. मजच मी असता देव प्राप्त करायला गेले ते परत बी आले नाही, त्यांना समजलं बी नाही. मजच मी असता देणे दुरावे पंड सुता, अरे ऐसे म्हणतात जीभ तुटे काय त्याची. आता फक्त भ्रांती घालवायची ज्ञानाने, आणि ज्ञान द्यायला कोणाला वेळ आहे आता? आता ज्ञान द्यायला कोणाला वेळ आहे? म्हणून या ठिकाणी महत्त्वाचा प्रश्न आहे, आईने जरी जन्म दिला असेल, लहानाचं मोठं केलं असेल, पण त्याचा लग्न झाल्यावर त्याचा भाव, श्रद्धा, विश्वास कोणावर आहे? आय बाईवर आहे. बाई सांगेल तेवढं उड्या मारतो तो. हां.
ह्या म्हणून आता या ठिकाणी सर्वांना विनंती आहे, तुम्ही आपण प्र सर्वजण सत्तावीस वर्ष झालेत, कोणाला पाच वर्ष कोणाला दहा वर्ष झाले असतील, फक्त आता एकच विचार, विचाराकडे लक्ष द्यायचं, विचाराकडे लक्ष द्यायचं. जो पहारेकरी असतो, जो पहारेकरी असतो, बाबांनी नेहमी सोपात असेल तिथं चौफुलीवर पोलीस राहतो. आता हे लाईट निघालेत म्हणा, पहिले पोलीस होते, असे हात करायचे, असे हात करायचे, असे हात करायचे, हां. पण एखादा जवळ जर गेला, अहो माझा मामा पाहिला का इकडनं जाताना, ते म्हणजे माझी ड्युटी त्यासाठी आहे का? आता उदाहरण सोपं आहे, तुम्हा आपल्याला जो विचार करायचा आहे, कोणत्या विचाराला तुमची ड्युटी कशासाठी, फक्त विचाराकडे लक्ष. म्हणून चांगला बारीक विचार करला तर ज्याला खरोखरच, आणि कोणाला विचारायला जायचं नाही. मी असं म्हणतो तुम्हाला, डिग्री आपल्यालाच आपण लावायची. किती वर्ष गेले माझ्यासारख्याचे, तुम्ही भाग्यवान आहे, तुम्हाला लगेच कळलं माझ्यासारखा आहे बाबा बाबा गौरी बुद्धीचा माणूस, शेणबुद्धीचा माणूस मी, पण इतके वर्ष लागले. परंतु हिम्मत मदाते मदत खुदा, फकीर की लडकी राजा का लडका ब्याह हो सकता है, वाळूचे कण रगता ते रेगडे. असो हा जो वैष्णव मेळावा ज्या सज्जनांनी सत्तावीस वर्ष चालवणं, आता सांगितलं बघा साहेबांनी, सोपी गोष्ट नाही. कारण की मेळ घालणं आणि हे करणं लय अवघड आहे. सत्तावीस वर्ष टिकवलं. आणि म्हणून ज्यांनी ज्यांनी त्यांना अनुमोदन दिलेलं आहे त्यांचं आणि त्यांना अनुमोदन देणाऱ्यांचे सर्वांचे आभार मानतो. आणि एकच लक्षात ठेवा, तुम्हा आपल्याला सर्व मिळालेले आहे, फक्त विचाराकडे लक्ष द्यायचं आहे. सुख आणि दुःखाला कारण कोण आहेत? विचारच आहेत. सुखालाही कारण, दुःखाला कारण. एक गोष्ट एवढं सांगतो आणि तुम्हीच तुमचं आत्मपरीक्षण करा. सर्व जे काही घडतंय ते देवाला कळतं, देवाशिवाय कोणालाच काही कळत नाही. सर्व जे काही घडतंय ते कोणाला कळतं? देवाला. म्हणजे ते कोणतं? जो व्यापक परब्रह्म आहे, जे व्यापक परब्रह्म आहे त्याला या विश्वातलं जे जे काही घडतं त्याला कळतं. पण पिंडामध्ये जे काही चालू आहे पिंडामध्ये ते कोणाला कळतं? तोच तुम्ही आहेत ना, तुमच्या मनामध्ये काय चालू आहे ते मला कळतं का तुम्हाला कळतं? तुमच्या मध्ये जो आत्मरूपाने परमात्मा आहे त्याला कळतंय. मग त्याला पकडा ना, त्याला धरा ना, तो पंढरीचा चोर, त्याला पकडा. म्हणून ये नरा आत बघ जरा, जीव हा खरा नव्हे ही माया, ही बुद्धी दर्पणी ब्रह्मरवीची छाया, वरी वरी मेघांबरी उठून मावळती, या उपमा घेती. सोपं आहे, आपण भाग्यवान आहेत. फक्त तो सापडत नाही. का सापडत नाही? तो पाऱ्यासारखा आहे. पारा पारियाचा रवा घेता बघा, माऊलीने कधी लिहून ठेवलंय. आणि जो खरं शोधा निघाला ना, तुम्ही तोच तुम ती व्यक्ती म्हणते, अहो आपा तुम्ही सांगतो ते खरं आहे, अहो ते विचारावं जास्त वेळ राहता येत नाही. ते बरोबर आहे. तुम्ही पाण्यात जर बुडी मारली ना, खाली तळाला बसता येत नाही, ते वर फेकतं. ते ज्याला पोहता येत त्याला माहिती, तसं तिथं चिटकू देत नाही, ती ते विचार चिटकू देत नाही. म्हणून एकच लक्ष ठेवायचं, अंतर्मुख व्हायचं. आणि शॅम्पल म्हणून तुम्हाला सांगतो, निर्विचार चित्ते वशे भगवंत. भगवंत कुठे राहतो? निर्विकार चित्तामध्ये. निर्विकार चित्तासाठी तुम्हाला शॅम्पल दिलेला आहे. अनुग्रहामध्ये जी स्थिती होते त्यावेळेस त्याला भान असते का, जी अवस्था होते, आता पूर्ण अवस्था होऊ देत नाही, दुर्भाग्य, आणि होत बी नाही आणि होऊ बी देत नाही. अष्टसात्विक भाव आमच्या विद्यापीठामध्ये माने म्हणून होता धनगर समाजाचा. अहो चिंतन मेळामध्ये पहिल्या दिवशी का दुसरा दिवस होता, डायरेक्ट अवस्थेमध्ये श्वास बंद, सर्व बंद, सर्व बंद झालं. पाणी टाकलं डोक्यावर, इतक्यात परी काही नाही. डॉक्टर म्हशी आले, त्यांनी नाडी पाहिली, म्हणे मेला. बुधरे बाबा घाबरले, निकराळे डोमे होते, ते वरती राहत होते, बाबा तिथं अनुग्रह देत होते. पळत पळत गेले, बुधारे बाबाचं धोतरमध्ये पाय अटकला, धोतर सुटलं आणि त्या दरवाजा ठोकला असा असा उघडला. हो इथं काय बसलं, तो मेला ना म्हणे. बुधारे बाबा म्हणे, बाबा नीट सांगा काय झालं. हो तो मेला म्हणे. मी तर गारच पडलो, म्हटलं आता आपल्यालाच फाशी. पहिले हे आबी आपणच आणलेलं आहे हे लफडे, हां नगर जिल्ह्यात. हे म्हटलं आता तितक्यात ते बाबांनी सांगितलं त्याला पाण्यात टाका. पोरांनी ऐकलं तर बाबांच्या पुढे पोरं पळत पळत आले, त्याला उचलला, तो लाकडासारखा ताट झाला होता. अजून आहे ते बरं का, दंतकथा नाही. काही सांगतात बाबाला वाघ आला होता आणि लांडगा आला होता आणि कोल आलं होतं. हा सूर्यन हा जयद्रथ, तो अजून आहे ते वरवंडी म्हणून गाव आहे, माने म्हणून. आणलं तर तो लाकडासारखा ताट झाला होता, उचलला कळीमध्ये ठेवला, तो पाणी खाली तो वर. पण एकाने तो कॉक सुरू केला टँकरचा, जो क-, पाण्यात ते कळीमध्ये घडी झाली त्याची, हा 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 केला. मी म्हटलं सुटलो बुवा. म्हणून नाम घेता वाया गेला ऐसे कोणी ऐकला. नाम घाबरायचीच गरज नाही, खूप किती बी अवस्था उद्या, पण बाबा बाबा आता थोडं अंग आलं का लगेच अनुग्रह देऊन टाकतात. आता तुम्हाला मी जाऊ दे, माझ्या आता बोटीला एवढं सांगतो, अधिकार कोणाला देऊन टाकतात, वास्तविक अधिकार कोणाला द्यायला पाहिजे आणि कोणी घ्यायला पाहिजे. हे जे आहेत ना, हे महात्म्य आता तुमच्या पुढे हे जे आहेत ना, दोन चार दिवस झाले का पाच सहा लोक घेऊन यायचे माळा घालायला माझ्याकडे. आता घर छोटं, नोकरीच्या ठिकाणी, पोरींचा अभ्यास अमुक ढमुक, बरं आल्यावर लगेच हे आलं ना. आणि असं वर्ष दोन वर्ष झाले, घरचे कंटाळले, माझं लक्षच नाही. मला आनंद वाटायचा. आता दुकानदाराला माल खपला तर आनंद वाटतो, मला आनंद वाटायचा. हे चार चार पाच पाच माणसं घेऊन यायचे माळी घालायला, आनंद वाटायचा. मग पण घरच्यांना तो त्रास व्हायचा. त्यांनी ते सातपुते काकांना सांगितलं, ते म्हणे अहो असं असं मला तर काय बोलता येत नाही, आणि तो बाबा आहे म्हणे, काय चाळक बाबा, लोक घेऊन येतात यांना माळी घालायला, आणि हे बी बडबड करत बसतात अकरा अकरा बारा वाजेपर्यंत, पोरींचा अभ्यास होत नाही असं असं.
मग मला कळलं, बाबांनी काय म्हटलं, जो तुमच्याकडे पुन्हा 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 माळी घालायला आणत असेल तर त्याला तुम्ही समजून घ्यायचं, तो तयार करून आणतो म्हणजे तो योग्य आहे, त्याला अधिकार द्यायचा. आता इथं कोणाला अधिकार देतं? माझा ये आला होता, सांगू नको बरं का भाऊ, माझा ये आला होता. मी त्याला म्हटलं ये भाऊ, तू येतच नव्हता, गुटीला येतच नव्हता. त्याला विनंती केली, ये भाऊ ये बाबा. मला काय माहीत त्यांनी अधिकार दिले. मला कोणतरी व्हॉट्सअपवर सांगितलं, आप्पा ते पोरांनी म्हणे चक्री कीर्तनात कोणी त्यांना अधिकार देऊन टाकले म्हणे. आता मला थोडंसं माहीत होतं कोणी दिले ते, पण खरं बोलायला काय राग आहे, ते असे बसले होते. मी म्हटलं कोणीतरी सांगितलं लहान लहान पोरांना अधिकार देऊन टाकले. अरे तो अधिकार देणारा काय येडा थोडी आहे, तो बाबांच्या काळचा महात्मा म्हटलं. हां, त्यांनी बी त्या पोरांमध्ये काहीतरी पाहिलं असेल का नाही, खाली वाकून ब्रह्मज्ञान कळत असेल असं, म्हणून अधिकार दिले. पळूनच गेला बाबा. आणि मग मला फोनवर, हां चांगली आई घातली, मला बोलून घेतलं, मी येत नव्हतो तरी. आता मला काय घेणं आहे? हां, अधिकार कोणाला द्यायला पाहिजे? काही वेळ सत्य बोललंय ना, वास्तविक पाहता कोणाबद्दल कोणाचं वाईट नाही माझं मत, पण जे सत्य आहे ते ॲक्सेप्ट करायला पाहिजे. गुरुबद्दल माणसं गुरु नाहीच हो, डोक्यात कोण टाकायला पाहिजे. इतके फुगले ना भाऊ. आता बाबांनी किती सांगितलं, सुग्रीन पदवी कोणाला आहे, डॉक्टर पदवी कोणाला आहे. हां, लोकांनी मात्र गुरु मानायला पाहिजे. जर गुरु मानलं नाही तर त्याचे ज्ञान बी फलद्रूप होणार नाही जा. पण हे आमचं फे फेन्सिंग आहे, आमचं फेन्सिंग आहे. आम्ही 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 आम आम्हा आम्ही वाचावं म्हणून आम्ही कधी स्वतः गुरु मानू नये. ज्यांनी गुरु मानलं तो शनी सगळे गेला. असो, बोलण्यासारखं भरपूर आहे, पण बैठकीमध्ये बोलायला पाहिजे. माझा विषय आहे ना कीर्तनाचा नाही, प्रवचनाचा नाही, हे बी नाही, पण बैठकीमध्ये कोणाला टाईम नाही. असो. पुंडलिका.